कर्जुले पठार येथे शेतात शौचालयाला का येतात या कारणावरून दोन गटात किरकोळ वाद झाला. छोट्या वादाचे रूपांतर मोठ्या वादात होऊन धारदार शस्त्राने महिलेच्या डाव्या बाजूस खुपसून हत्या करण्याची धक्कादायक घटना काल मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी सायंकाळी 7 ते 8 वाजल्याच्या सुमारास घडली आहे. आज बुधवार दिनांक 11 जून रोजी उपचारादरम्यान डॉक्टरांनी मयत घोषित केले. रुपाली ज्ञानदेव वाघ, राहणार कर्जुले पठार, तालुका संगमनेर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. तर या प्रकरणी मुरलीधर रामकृष्ण पडवळ, विक्रम मुरलीधर पडवळ, अलका विक्रम पडवळ, तिघे राहणार कर्जुले पठार, तालुका संगमनेर या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा घारगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहे. कानोसा न्यूज, घारगाव.